हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सपरित सरिता चॅनलमध्ये. तर गुड मॉर्निंग सर्वांना. आपली दिवसाची सुरुवात झालेली आहे. इथे आता व्हाईट भात मी तिला परतवून देते डब्यासाठी आणि तिला चहाही रेडी करून दिलेला आहे. ती चहा टोस्ट खाते तोपर्यंत आपण आता इथे कोमट पाणी बनवून घेतलेलं आहे माझ्यासाठी. आता मी दिवसाच्या सुरुवातीला कोमट पाणी प्यायला सुरुवात केलेली आहे आणि इथे तिचा भातही रेडी झालेला आहे, फ्राय करून घेतला आहे. आता तो टिफिनमध्ये भरून घेऊ, तिची बॉटलही रेडी करू. तिचं शाळेचं एक एक आवरत आवरत आपणही आपलं थोडंफार रुटीन चालू ठेवायचं. तर ती आता पूर्णपणे रेडी झालेली आहे. तिला विचारलं पप्पांना उठवू का, ती बोलली नाही आज नको उठवू, जातो आम्ही आता पायी पायी. तर अशी काहीशी आपली सकाळ आहे आणि आता तिचा टिफिन पॅक केला आहे.
बाय.
पूर्वा दिदी रेडी झाली आहे, आता स्कूलसाठी निघाली आहे. तर चला तिला बाय बाय करूया. तिने आज काही पप्पांना उठवलं नाही, ती म्हणे थंडीचं जाऊ दे मम्मी झोपले, ते एक तर खूप थकू राहिले एवढ्यामध्ये. उठवलं की लगेच उठतात ते 5 मिनिटात आणि लगेचच तयार असतात ते. दोघंही मुलांसाठी ती किती झोपेत असले तरी उठून लगेच तयार होतात. पण मग ती बोलली मम्मी जाऊ दे झोपू दे, त्यांचं असं डोकं दुखतंय 2 दिवसापासून, ते काही सांगत नाही तसं. तर चला आपण आता लॉक उघडूया. तिची फ्रेंड पण आली, तिची फ्रेंड फिरायला गेलेली होती, क्लासेसमधनं ट्रिप होती, त्याच्यामुळे ती 2 दिवस नव्हती, 2 नाही 3 दिवस नव्हती. हां, गाडी नाही काढायची ना, मला रोजची सवय. मी गेट बघा केवढा उघडला आहे, कारण गाडी काढावं लागते ना. पेपरचं काय, आज पेपर आलाय काय ताई? पेपर किती शुक्रवार आहे ना आज? हे 20 डिसेंबर. अरे बापरे, पेपर बघा किती लवकर आलेला आहे. काल पेपरच आला नाही, काय झालं काय कळालं नाही, काय येऊन कुठे मिस झालं काय माहिती. आज दिव्य मराठी दिलाय, शुक्रवार 20 डिसेंबर 2024. भव्य शुभारंभ, कसला तरी भव्य शुभारंभ आहे आणि त्याची पुरवणी. आज तर लय लवकर पेपर आलाय, कधी खूप लवकर नाही तर काय. ओके चल बाय बाय. ती आली का? तू जाते का तिकडे? चालते, लावते मी गेट. Bye bye. Classes आहे ना? ओके चालतं. हे बघा भरपूर मुलं असं पाय पाय जात राहतात. ती तर काय आलेली दिसत नाही का? ओके चालेल. पूर्वा दिदी गेली तिथे स्टॉपपर्यंत, पण बहुतेक तिचे पप्पा सोडताय वाटतं. तिचे पप्पा असतील आज तर ते सोडताय, नाही तर पूर्वाचे पप्पा सोडतातच. पण बघू, ती बोलली मम्मी तिचे पप्पा सोडताय, बघू चला. म्हणजे मुलींना पायी पायी जाऊच नाही द्यायचं असं पप्पा लोकांनी ठरवलेलं आहे दोघांनी. बरोबर, त्या दोघींची इतक्या लाडक्या होऊन गेलेल्या आहे ना, भारी सोय लागून जाते त्यांची. पायी पायी जावंच लागत नाही, जरी हे नाही म्हटले तर ते असतातच.
हे बघा, तिचे पप्पा सोडताय अपेक्षाचे. ओके, चला आता पूर्वा दिदी गेली, आपण आता आपलं रुटीन चालू करूया.
चालेल, ठीक, येतो मग मी. बरं बरं, जाऊ जाऊ, येतो मी, चालेल हो.
मॅडम आलेले आहे. मॅडमच्या दुधाचं नियोजन चालू आहे. दूध आहे पण आता आमच्या दोघांचा चहा होईल एवढंच दूध आहे. आणि मॅडम आलेले आहे, मग आता तेच फोन करत होते ते, कोणी येत असेल तर दूध पाठवा, नाही तर मग मला यावं लागेल. तर आता ते जाऊन दूध घेऊन येतील. आता तुला आज थोडंसं थांबावं लागेल, ते दूध घेऊन येतील आणि मगच तुला दूध मिळेल. आज 9 वाजले, बाबा फ्रेश होत आहे आणि इकडे आपण त्यांच्यासाठी अंडे उकडायला ठेवलेले आहे आणि दूधही आले, दूध घेऊन आलेले हे. आता ते तापायला ठेवते आणि अगोदर मणिमावचं काढून घेते. मणिमाव येऊन गेलेली पण दूध नव्हतं, त्याच्यामुळे मग तिला आज काय दूध देता आलं नाही सकाळी सकाळी. तर आज तिची लेट दुधाची वेळ आहे. आता दूध एक बाजूनं तापायला ठेवते आणि लगेचच मणिमावला देऊन टाकू आपण. दूध फोडून घेतलंय, मोठ्या पातेल्यामध्ये आपलं काढून घेऊ. प्युअर म्हशीचं दूध आहे, अगदी जाड साय येते, एकदम घरगुती दूध आहे, रोज तिथनंच आणता हे. 2 लिटर आणलेले वाटतं, फुल पातेलं भरलंय. आता मणिमावचं काढून घेऊ आपण इकडे लगेच. आता तिला काही एका वेळेला एवढं पूर्ण देणार नाही, हे दिवसातून एक दोन वेळा करून देईन तिला मी, नाही तर ती काय एवढं दिलं तर एका वेळेला फस्त करायला तयारच राहते.
का हो?
हे खाली कर.
खाली करायचं. दात घासले का?
हो.
दूध तापायला ठेवून दिलंय, इकडे अंडे उकडताय. आणि रात्री बघा लाईट गेलेली होती, त्याच्यामुळे मेणबत्ती लावलेली आहे, त्याच्यामुळे कालचा ब्लॉग काय अजून आलेला नाही, एडिटिंगच झालेला नाही, जरा लेट लेटच चाललेला आहे लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे. आणि आपण आता हिला दूध देऊया. प्लेट आहे बघा, बरं झालं इकडे पाडली, इकडे पाडली तर उचलता येते, तिकडे पाडल्यावर मग कसं आणायचं. थांब आता इथंच देते तुला याच्यामध्ये टाकून, कारण तुम्हाला तिकडे ठेवल्यावर मला जास्त वेळात पडते. याच्यामध्ये तिला देणारच नाही हो काही. मला एक भीती वाटते तिची थोडीशी.
बरं, एकदा पिऊन झालं बरं का, तरी एवढी घाई.
आणि आता पिऊन झाल्यावर आहे ना प्लेट फेकून देते ती. आता ही फेकलेलीच होती, बादशाही काम आहे जास्त. गुड मॉर्निंग माऊ.
बाकी आहे चाललंय आता एक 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 एक. तुळस बघा किती छान झालेली. चला आता आपण तुळशीची पूजा करून घेऊ. हे बघा आता एक नवीनच पाहुणी आलेली, काय घेऊन आली काय माहिती. मी मोटर चालू करायला गेली होती पण पाहुण्याबाई आलेले आहे. सासरे
बाबा बरं आहे का?
बाबांना विचारायला तिथे बरं आहे का, पण बाबा काय बरे होत नाही. बाबा काय का बरं नाही उठत म्हणा विचार
उठले नाही का अजून? का बरं नाही उठत? जाऊ द्या हॉल.
नाही का?
चहा पिला?
जाऊ द्या. अजून काय खाल्लं विचार.
अजून काय खाल्लं? अंडे.
अंडे. <laughs> बरोबर सांगतो. चाल बाई तुझी गाडी आली. काय आणलं? वानोळा. कुठून आलेला आहे? उसवाड. बरं ना?
बाय.
हो, तिच्या आजी बाबांनी आलेले होते ते काल परवा भेटायला. त्यांनी आणलेली पालक आणलेली वाटतं. बाबांना आता पौष्टिक पालकची भाजी करून देऊ आपण. खाल ना? हां, नाही आवडत? अरे बापरे. बघू आता काय करायचं ते. मानसीची गाडी आलेली आहे, लांब आहे अजून. हे बघा मानसीची गाडी आलेली, ती आता जाईल स्कूलमध्ये. उठता का? उठून बसता? कोणीतरी बोलवा येऊ
तर पुढच्या वेळेला पायी पायी चालत यायचं. हां, आता ही सर्कस खूप झाली. दवाखान्यात याल तेव्हा चालत यायचं. आता ही झोळी बिळी आता कंटाळा आला त्याचा तुम्ही.
का हो, उचललं जाईल जाईल का कोणी माणूस?
मग आता प्रत्येकाला कोण येणार आहे Priti, प्रत्येकाला कामं धंदे राहतात.
काही गरज नाही उचलता.
दोन्ही चालले व्यवस्थित आहे.
आजी उचलू लाग ना.
काय झालं? थांबा थांबा, ठेवा खाली एक मिनिट, ठेवा खाली.
काही नाही हो, काही नाही, चला ना. ते ओरडतच राहतात ते.
हां, जरा हा पाय असा करा एक मिनिट.
पकडू नका असं. हो, माझा हात. थांबा बाबा.
असं तुम्हाला पडून द्या ना, इकडे चार चार पाच पाच माणसं आहे. बरोबर. आजी या आजी, असं फिरून घे, त्यांना जाऊ दे बाजूला.
मी खाली टेकून घेतलं. असं हातात कळा नाही ना म्हणजे मला परत
अ पायाला चट्टा झाला बा.
झाला का?
अरे बा.
एक मिनिट, एक एक मिनिट, एक थांबा.
मला निघू द्या, मी अडकले. हळू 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 फक्त टेक.
तर ते इकडे इकडे मला जाऊ द्या.
मी अडकले.
तू इथं एक मिनिट.
हा कलर.
हां, ओके. मला काय न्यायचं काही ते आज जरा माणसं कमी आहे ना. हां, उचला रे पोरं. ते बॉलचं ऑपरेशन झालं ना.
ऑपरेशन झालं असेल त्याच्यावर नाही झालेलं.
येऊ द्या.
बघ,
हो,
पकडलेले आम्ही तो.
थांबा, अजून थोडं घ्या सर. अजून हां, लावा औषध. कसं माहिती आहे?
येतो एक 10 मिनिटात, त्यांना गाडीत बसवले आता.
आता घड्याळात वाजलेले 2. पूर्वा दीदीला तिचे पप्पा घेऊन आले. तिचं अजून जेवण बाकी आहे, पण मग बाबांना दवाखान्यात न्यायचं आहे. त्याच्यामुळे हे बघा आता बेड रिकामा दिसतोय. ते घरी काही रिकवर होत नाही, ते काहीच रिस्पॉन्स देत नाही, मला हात लावू नका म्हणता. एक तर नाशिकला न्या, असं काहीसं त्यांचं अटीतटीचं चालू आहे. त्याच्यामुळे आता त्यांना इथे गाडीमध्ये शिफ्ट केले आम्ही सर्वांनी मिळून आणि आता त्यांना दवाखान्यात न्यायचं आहे. आणि बघू आता मग डॉक्टर काय म्हणता, कशी कशी ट्रीटमेंट. जरासं अवघडच झालेलं आहे. बघू आता काय होतं, तसं मी तुमच्यासोबत शूटिंग घेऊन नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेल. दम लागला आहे त्यांना, सर्वांना मिळून आम्ही गाडीमध्ये नेलं आहे, त्याच्यामुळे सर्वांना दम लागून गेला आहे. त्यांची सर्कस दादा कसं पकडलेलं राहू द्या बरं का. नाही
<laughs> कट्टी कट्टी.
कट्टी घेतील तर पुढे जातील. बाबांना हॉस्पिटलला नेलं आहे आम्ही. आता इथला कॉट वगैरे उन्हामध्ये ठेवला आहे, कारण जवळपास महिन्यापासून एकाच जागेवर होता आणि त्याच्यावरची गादी गोदड्या आणि ते सर्वच म्हणजे एकाच ठिकाणी पडून पडून मग वासही येतो कपड्यांचा. मग सर्व आता उन्हामध्ये टाकलं आहे आणि आता दादूला फिनेल टाकून दिलं आहे. हे बघा कसं छान फरची चकाचक करतोय तो. म्हणजे सर्वच रूम आपण आता फिनेल आणि सॅनिटाईज टाकून स्वच्छ करून घेऊ, म्हणजे फ्रेश वाटेल, कारण एकाच ठिकाणी होता आता महिन्यापासनं. तर स्वच्छता चाललेली आहे अशी काहीशी आणि सर्व कपडे बाहेर टाकलेले, गाद्या वगैरे त्यांच्या गोदड्या सर्वच. आणि मग आता उद्या जसा वेळ मिळेल तसं धुवून आणि स्वच्छ करून घेऊ आता अजूनच. हे बघा दादू बघा कसा मेहनत घेतोय. त्यांनी नाहीतरी म्हणजे बाबांवर भरपूर मेहनत घेतली. जसे बाबा आजारी पडले तसे त्याचा खूप सपोर्ट आहे आम्हाला. हे बघा कसा जोरजोरात करतोय. पुस पुस अजून स्वच्छ पुस. बाबाचा लाडका नातू आहे ना तू. मागच्या वेळेला पण बाबांना ॲडमिट करायला नेलं होतं, पण मग ते काही त्यावेळेलाही थांबले नव्हते. एक दिवसात लगेच रिटर्न आले होते. आम्हाला वाटलं 1-2 दिवस राहतील. मग त्यावेळेलाही पूर्वा दिदीने मी असंच सर्व सामान बाहेर काढून स्वच्छ केलं होतं. आणि मग लगेचच यांचा दुसऱ्या दिवशी दुपारच्या वेळेमध्ये फोन आला की संध्याकाळी बाबांना घरी घेऊन यायचं आहे. मग परत आम्ही सर्व वस्तू अशा सेट केल्या, परत स्वच्छ करून, आणि मग बाबांना परत त्या बेडवर ॲडजस्ट केलेलं होतं. आता बघू, आता नेलं आहे, आता 1-2 दिवस थांबवणार आहे डॉक्टर बोललेले, पण आता हे थांबता की नाही ते आता काय त्यांच्यावर डिपेंड आहे. बघू आता, तर आपण आपल्याकडून होईल तेवढं करत राहू. स्वच्छता चालली, स्वच्छता जेवढी ठेवाल तेवढं पेशंटसाठी चांगलं असतं, तुम्हाला तर माहितीच आहे. तर चला आपण आता सर्व स्वच्छ करून घेऊ. आता माझं हेच काम चाललंय आता भरपूर आहे बघा, 2:45 वाजले.
माझा दादूही खूप मदत करतो, दीदी करते. दीदी बाहेर गोधड्या वगैरे वाळत टाकते, गाद्यान ते ठेव चाललंय तिचं बाहेर आणि दादूमध्ये आवरतोय. असं आम्ही चौघं मिळून आवरतोय आता सर्व. 6 वाजून 10 मिनटं झालेले. हे बघा असे नववर्षाचे आपले 2025चे कॅलेंडर येत आहे एक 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 एक. आपल्याला न्यूजपेपरमध्ये पण कॅलेंडर भेटलेलं आहे आणि आपण हे बघा असं चकाचक घर करून घेतलेलं आहे. बाबांना आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. बघू आता किती दिवस ठेवतात ते माहिती नाही. असं सर्व व्यवस्थित फिनेल वगैरे टाकून सर्व घर स्वच्छ करून घेतलेलं आहे. आजी नाशिकला लग्नाला गेलेले आहे आणि पूर्वाचे पप्पा आता बाबांजवळ थांबलेले आहे. आत्ताच त्यांना फोन केला होता का तर डबा न्यावा लागेल ना, तर बाबांना विचारा जेवणामध्ये काय पाहिजे, तर ते बोलले थांब मी त्यांना विचारतो आणि मग स्वयंपाकाला सुरुवात कर. तर आता स्वयंपाकाला लागायचं आहे. परत एकदा फोन करून विचारून घेते का काय बनवायचं आहे काय नाही आणि मग त्यानुसार बनवू. आता आजी 4 वाजेला गेले आहे लग्नाला, आता कधी येतील काय माहिती नाही, का मुक्काम करता काय सांगता येत नाही. सर्व आपली अशी धावपळ धावपळच चालू आहे सध्या. बाबांच्या तब्येतीतही काही सुधार होऊ नाही राहिला, ती एक मोठी चिंता झालेली आणि तीही धावपळ आपली चालूच आहे. आमच्यापेक्षा पुरष पप्पांना जास्ती धावपळ पुरते. तर चला आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते, एकदा फोन करून घेते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. 7:45 वाजलेले आहे, आपला स्वयंपाक वगैरे झाला. पुराचे पप्पा घरी आले होते आणि आता ते डब्बा घेऊन गेले. माझ्या त्यावेळेला लक्षातच नाही शूट घ्यायचं. आणि आता प्रतीक दादा एकटाच आज बॅट बॉल खेळतोय कारण त्याचे पप्पा नाही आज. ते आता आजी जेव्हा येतील दवाखान्यात त्यानंतर मग ते घरी येतील, तिथून पुढे मी जेवेल म्हणे घरी. त्यांनी त्यांचा काही डब्बा नेलेला नाही, बाबांचाच नेला फक्त. बाबांना डायरेक्ट कालाच बनवून दिला, म्हणजे त्यांना चमच्याने भरवायला सोपं जाईल. आणि मग आता ते जेवण वगैरे भरवतील आणि बसतील मग. आणि आजी जेव्हा येतील 10, 10:30ला त्यानंतर ते घरी येतील आणि मग जेवण करतील. आता आपण थोडा वेळ आपण प्रतीक दादा, पूर्वा दिदी आणि मी आता जेवण करून घेऊ आणि बघू आता फिरायला जातो नाही जातो, शेकोटीकडे जातो का नाही, काय फिक्स नाही. जर गेलो तर नक्की शूट करून आणि तुम्हाला नक्की दाखवण्याचा मी प्रयत्न करेलच. 8:30 वाजले, आता आपण जेवण करूया. आज जेवणाला आपण आता प्रतीक दादा, पूर्वा दिदी आणि मी, आम्ही तिघंच आहे आज. आजी पण नाही जेवायला आमच्यासोबत आणि पूर्वाचे पप्पा पण नाही आहे. ते आता दवाखान्यात डबा घेऊन गेलेले आहे, बाबांना खाऊ घालतील आणि तिथेच बसतील आणि माझी आल्यानंतर येतील घरी, मग त्यानंतर ते जेवणार आहे. त्यांना बोलली ती तुमचा डब्बा देते, तर ते बोलले मला एवढी फारशी भूक नाही, मी नंतरच जेवेल. तर चला या जेवायला. तर चला आपण आता फिरायला चाललोय. जेवण वगैरे केले आम्ही तिघांनी आणि आता फिरायला चाललोय. पुराज पप्पा अजून दवाखान्यात आहे, आजी अजून नाशिकवरनं निघाले आहे. मग ते आल्यानंतर आम्हाला इथे शेकोटीपाशी घ्यायला येतील पुराज पप्पा, जेव्हा आजी दवाखान्यात येतील आणि पुराज पप्पा आम्हाला घ्यायला येतील आणि मग आम्ही घराकडे जाऊ. आता शेकोटीकडे चाललोय आपण, शेकोटीचाही शूट घेऊ आपण. तर चला शेकोटीचा आनंद घेऊया.
माग माग पेटत गेलं तर ते.
त्याला मग त्या तिकडे उलट ये नंतर ते लाल लाल आहार पडतो ना, त्याची उलट छान मजा येते त्याच्यापेक्षा.
हा, खूप शेकला.
त्याचं जास्त शेकला त्याच्यापेक्षा. असं नंतर बसायला कोण राहत नाही, निघून जात सर्व.
हम्म.
एक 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 सर्व गायब होत नाही.
तुमचे झाले कांदे कापायचे?
नाही ना, काढू राहिलो कापायचे पुढे अजून.
हा का?
10:15 वाजलेले. आम्ही शेकोटी जाऊ बसलो होतो, बराच वेळ बसलो, पण अजून ते काय आलेले नाही. बहुतेक आजी आलेल्या नसतील, त्याच्यामुळे त्यांची अजून दवाखान्यातनं सुट्टी काय झालेली नाही. नाही तर ते आम्हाला बोलले ते शेकोटीकडे जा तुम्ही, मी येतो तुम्हाला घ्यायला. तर आता आपण जाऊया घरी आणि बघू मग. आता अजून काही ते आलेले नाही, ते आल्यानंतर जेवण वगैरे करतील. बहुतेक आजी आलेल्याच नसतील अजून. तर चला आपण आता घराकडे जाऊया आणि व्हिडिओचं मी इथेच एंड करते. असं आपलं काहीसं धावपळीचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.
10 वाजून 20 मिनटं झालेले आहे आणि कोण आलेले?
मामा पण.
पप्पा पण.
थंडी वाजते.
ती पिशवी का आणली? Okay okay. आणि आत्ता दवाखान्यातनं सुट्टी झालेली आहे
येस.
थंडी वाजते.
लाडक्या लेकाची.
काही थंडी नाही आज.
मामान पाहिजे किती पॅक करून गेले मफलर वगैरे.
मी पॅक का करतो?
नाही, पण थंडी नाहीये म्हणजे.
मला आजारी पडायला परवानगी नाही आहे.
यायचंय काय? चला मग.
बरं वाटतं का? आणि बाबा उठले नाही का अजून? बाबा उठले नाही का अजून? येते ना सकाळी विचारायला.
मागून तांबे.